श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मार्गशीर्ष महिना हा फक्त गुरुवारच्या व्रतासाठी नाही, तर हा महिना पूजापाठ करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी, परत पारायण करण्यासाठी देखील ओळखला जातो. आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा व्हावी, आपल्या घरात धनधान्याची भरभराट व्हावी म्हणून ह्या महिन्यात गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत केले जाते. त्यासोबतच ह्या महिन्यात जर काही नियम पाळले तर त्याचा देखील आपल्याला खूप फायदा होतो. मग मार्गशीर्ष महिन्यात कुठले नियम पाळायचे, परत सेवा कुठली करायची, त्या संबंधीचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आता तुम्हाला माहिती असावं म्हणून या दिवशी उपवासाची खरी पद्धत काय ती मी तुम्हाला सांगते. या दिवशी उपवास करताना जे तुम्ही फराळाचे पदार्थ खाताना त्यामध्ये तुम्हाला तिखट मीठ खायचं नसतं. तिखट मीठ हे तुम्ही रात्री उपवास सोडतानाच खायचं असतं. पण ह्या दिवशी जे उपवासाचे पदार्थ खातात त्यामध्ये तुम्हाला तिखट मीठ खायचं नसतं. तुम्ही फक्त गोड पदार्थ खायचे असतात. मग त्यामध्ये तुम्ही साबुदाण्याची खीर खाऊ शकता, रताळे खाऊ शकता, फळं खाऊ शकता, दूध पिऊ शकता, पण तिखट मीठ टाकून तुम्ही कुठलाही पदार्थ खायचा नसतो. खरी पद्धत उपवासाची ही अशीच आहे. पण आता जर तुमच्या भागात किंवा पिढ्यानपिढ्या तुम्ही जर खिचडी वगैरे तिखट मीठ चालत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने उपवास केला तरी चालेल. फक्त मी तुम्हाला ही खरी योग्य पद्धत कुठली आहे ती सांगितली, पण तुमच्या घरात जी चालू आहे ती तुम्ही कंटिन्यू केली तरी चालेल. आपापल्या घरातल्या ज्या पद्धती असतात त्या जाणून घेणं, त्या करणं आणि पुढे जाऊन पण त्या जतन करणं, त्या चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. त्यामुळे या व्हिडिओत हे सांगितले, दुसऱ्या व्हिडिओत वेगळं सांगितले, त्यामध्ये कन्फ्यूज होण्यापेक्षा ती माहिती पण महत्त्वाचीच असते. ते जे सांगतात ते पण अभ्यास करूनच पण सांगतात. पण कसं असतं, आपापल्या घरात ज्या पद्धतीत असतात ना त्या आपण चालू ठेवायला पाहिजे, नाहीतर आपण पूर्ण कन्फ्यूज होऊन जातो की आपल्या घरात असं, मग व्हिडिओत असं सांगितलंय, मग त्यामध्ये आपल्याला कुठेतरी वाटतं आपलं चुकतंय काय. कधी कधी काय होतं ना, आपण पूजा करतो, पोथी वाचतो, सगळं मनोभावे करतो, पण अचानक एखादा व्हिडिओ पाहतो आणि मग आपल्या लक्षात येतं की अरे आपल्याकडनं एवढंच राहिलंय बरं का, मग आपलं काही चुकलं का, मग आपलंच मन आपल्याला खायला लागतं की मग आपल्याकडनं आता पूजा व्यवस्थित झाली नाही का वगैरे. तर तसं काही नसतं. व्हिडिओत सांगितलंय ते पण बरोबरच आहे, पण त्यांनी त्यांच्या पद्धतीनं सांगितले आणि तुम्ही जी पूजा केली ती तुमचे आई वडील वगैरे ज्या पद्धतीने करत असतील, आजी आजोबा, तुम्ही लहानपणापासून जसं पाहताय तशी तुम्ही पूजा केली, त्यामुळे व्हिडिओतली पण पद्धत योग्यच आहे आणि तुम्ही करताय ती पण योग्यच आहे. त्यामुळे यामध्ये भीती वाटण्यासारखं असं काहीही नसतं. मग माझं हे राहिलं का, ते राहिलं का, मी हे करायला पाहिजे का. हां, व्हिडिओत पाहून तुम्हाला एखादी नवीन पद्धत सुरू करायची असेल तर तुम्ही ते करू शकता, पण स्वतःला कधीही असं घाबरून द्यायचं नाही की आता माझ्याकडनं हे राहिलं मग आता वाईट होईल का वगैरे, असं कधीही मनात भीती बाळगू नका. तुम्ही जी पूजा करताय ना ती पण योग्यच आहे.
काय होतं ना, देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळं पद्धती तुम्ही कुठल्याही करा, अगदी मनापासून केलं ना तर ती देवापर्यंत नक्की पोहोचतं. त्यामुळे हीच पद्धत योग्य, तीच पद्धत योग्य यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. मनाने आणि श्रद्धेने तुम्ही कुठलीही पूजा करा, ती देवापर्यंत नक्की पोहोचते. देव हा कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्या आयुष्यात जे घडतं ना ते आपल्या आयुष्यात जे चांगलं वाईट घडतं ते आपल्या आपल्या कर्मानुसार घडत असतं. त्याच्यामुळे देवामुळे कधीच काही वाईट होत नाही, ते आपल्या कर्मानेच होतं. मार्गशीर्ष महिन्यात गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. बरेचसे जण हे तीर्थ ठिकाणी जाऊन नदीत स्नान करतात, पण आता सगळ्यांनाच हे शक्य होत नाही, सगळेच जण जाऊ शकत नाही नदीत स्नान करायला. मग घरच्या घरी आपण काय करू शकतो, जिथे पूजेचं सामान मिळतं ना तिथे गंगाजलची एक छोटी बॉटल मिळते, तर ती गंगाजलची बॉटल तुम्ही आणायची आणि रोज तुमच्या आंघोळीच्या पाण्याच्या बादलीमध्ये तुम्हाला एक चमचाभर गंगाजल त्यामध्ये मिक्स करायचं आणि त्या पाण्याने तुम्हाला रोज आंघोळ करायची. गंगा स्नानाचं जे फळ असतं ते तुम्हाला मिळेल. मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला किंवा तुमच्या कुलदेवीचा जो वार असतो ना त्या वाराला तुम्ही कुलदेवीची ओटी आवर्जून भरा. जर तुमच्याकडनं नवरात्रात किंवा श्रावणात भरणं झालं नसेल तर हा मार्गशीर्ष महिना हा खूप चांगला आहे. हा देवी लक्ष्मी आणि विष्णूंच्या सेवेसाठी असतो, त्यामुळे ह्या महिन्यात तुम्ही आवर्जून कुलदेवीची ओटी भरा. त्याचबरोबर ह्या महिन्यात तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ जरी केले ना तरी खूप चांगलं असतं. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 1, 3, 5, 7 तुम्ही पाठ करू शकता, खूप चांगलं आहे. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचे पाठ पण करून पहा. मार्गशीर्ष महिन्यात ना जसं आपण श्रावणात पाळतो ना तसं मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही नॉनव्हेज किंवा मांसाहार अजिबात करू नका, पूर्ण बंद ठेवा, पूर्ण महिनाभर हा पाळा. कारण की ह्या महिन्यामध्ये ना माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म रूपात वावरत असते. त्यामुळे तुम्ही हा महिनाभर नॉनव्हेज किंवा मांसाहार खाऊ नका. बघा आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला की पहिल्यांदा खंडोबाचे नवरात्र सुरू होतात, चंपाषष्ठी वगैरे ते झालं की मग दत्त जयंती असते, त्याचे पारायण वगैरे असतात. मग त्यानंतर हार्डली एक 15 दिवसात एक मार्गशीर्ष महिना संपतो आणि मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि विष्णूंच्या सेवेसाठी असतो. त्यामुळं पूर्ण मार्गशीर्ष महिना पाळला ना तर खूप चांगलं होईल. त्यामुळं माझी तर ही विनंती की पूर्ण मार्गशीर्ष महिना हा मांसाहार किंवा नॉनव्हेज तुम्ही अजिबात खाऊ नका. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही चामड्याच्या, ज्याला लेदर म्हणतात, त्याच्या वस्तू वापरू नका. बघा लेदरचे बेल्ट असतात, लेदरची पर्स असते, या अशा गोष्टी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात वापरू नका. कारण की आपण जर मांसाहारच करायचा नाहीये, लेदर हे कशापासून बनतं, जनावरांच्या कातड्यांपासून बनतं, मग हे सुद्धा वापरू नका.
या महिन्यात ना घरातलं वातावरण आनंदी ठेवा. घरातल्या स्त्रीला किंवा मुलीला अपशब्द, घाणेरडे शब्द बोलू नका. काय असतं ना, घरातल्या स्त्रीला आणि घरातल्या मुलीला जर तुम्ही अपशब्द किंवा काहीतरी घाणेरड्या शब्दांनी बोललं तर त्या घराची प्रगती कधीच होत नाही. घरातला कर्ता पुरुष कितीही कमवू द्या, अगदी तुमच्या लाखांनी पैसा घरात येऊ द्या, पण स्त्री जर नाराज असेल ना किंवा ती रडत असेल ना तर कधीच घराचं कल्याण होत नाही. त्यामुळे तेवढी गोष्ट प्लीज पाळा. आणि तुम्ही गुरुवारचं लक्ष्मीचं व्रत करताय, घरातली स्त्री पण ही लक्ष्मीच आहे ना, मग त्या लक्ष्मीची पूजा करताय आणि ही लक्ष्मी रडते तर ते कसं चालेल बरं? त्यामुळे घरातल्या स्त्रीला मान सन्मान द्या, तिचा कधीही अपमान करू नका. त्यासोबतच महिलांनी पण पाळायचे की आपल्या घरातलं वातावरण आनंदी कसं राहील तिकडे लक्ष द्यायचे. घरातले वादविवाद, कटकटी शक्यतो टाळायचे. एखादं माणूस असतं बघा घरात, जे काही झालं तरी ते वादच करतं. मग अशा वेळेस ह्या माणसापासनं होता येईल तेवढं दूर राहायचं किंवा त्याला कसं शांत करता येईल हे पाहायचं. नाही शांत होत तर अशा माणसांपासून दूर राहणंच हे चांगलं असतं. त्यामुळं आपल्या घरातलं वातावरण कसं आनंदी राहील तिकडे लक्ष द्यायचं. विनाकारण त्याच्या नादी लागलं आणि उगाचच वादाला वाद घालत बसलं की त्याला काहीही उपयोग नाही. त्यामुळं आपल्या घरातलं वातावरण हे आपणच चांगलं ठेवा. ह्या महिन्यात जर तुमच्याकडे सवाष्ण स्त्री किंवा कुमारिका आली ना तर तिला न खाता पिता पाठवू नका. तिला तुम्हाला नाही काही जमलं ना तरी तुम्ही तिला फक्त दूध दिलं तरी चालेल किंवा एखादं फळ द्या किंवा एवढं जरी शक्य नसेल हातावर साखर दिली तरी चालेल, पण तिला काहीतरी खाऊनच पाठवा. कारण की ती सवाष्ण स्त्री आहे, माता लक्ष्मीचं रूप असते, त्यामुळं तिला काही न खाता पिता पाठवू नका. त्यासोबतच जर दारात एखादा कुत्रा आला किंवा गाई आली तर तिला असं हुसकून लावू नका. तिला चपाती द्या किंवा मग पाणी तरी पाजा, काहीतरी पुण्याचं काम करा, पण असं हुसकून तिला पाठवू नका. उगाचच तिला काठीने मारणं वगैरे असं काही करू नका. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. आपण सगळेच जण लक्ष्मीच्या मागे धावतोय, पैशामागे पळतोय, पण पैसा काही टिकत नाही. का बरं? लक्ष्मी फार चंचल आहे. मग तिला स्थिर कसं ठेवणार? जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते, जिथं भगवान विष्णूंचं व्रत केलं जातं, तिथे माता लक्ष्मी ही स्थिर असते. ज्या घरात भगवान विष्णूंचा वास असतो ना ते घर माता लक्ष्मी कधीही सोडून जात नाही. त्यामुळे माता लक्ष्मीसोबत तुम्ही भगवान विष्णूंची देखील पूजा करा. काय करायचं, संध्याकाळी देवासमोर तुम्ही दिवा लावा, तुळशीसमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि देवासमोर म्हणून तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. विष्णू सहस्त्रनाम वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर पण लावू शकता. फक्त लक्ष तिकडे पाहिजे की जे विष्णू सहस्त्रनाम ऐकताय तिकडे लक्ष पाहिजे. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम शक्य नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र देखील वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी वाचू का संस्कृत, तर तुम्ही दोन्हीपैकी कुठलंही वाचू शकता. फक्त फरक एवढाच आहे, मराठीमध्ये मला वाटतं 108 ओव्या आहेत आणि संस्कृतमध्ये 15 ओव्या आहेत. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी कुठलंही वाचू शकता. 11 वेळा वाचा, 21 वेळा वाचा, तुमच्या इच्छेवर तुम्ही ते वाचा.
त्यासोबतच तुम्ही भगवान विष्णूंची अजून एक सेवा करू शकता, सत्यनारायणाची पूजा. मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायणाची पूजा केलेली पण खूप चांगलं असतं. तुम्ही 1 करा, 3 करा, 5 करा, 7 करा, 11 करा, तुम्ही कितीही सत्यनारायणाच्या पूजा करू शकता. जर तुमच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करायच्या असतील तर तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण केले तर केले तरी चालेल. या मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायणाची पूजा केलेली खूप चांगली असते. त्यामुळे तुम्ही ह्या महिन्यात माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची देखील पूजा करा. या महिन्यात तुमची गुरुवारची पूजा झाल्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीवर किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर केलं तर उत्तमच. कुंकुमार्चन करताना तुम्हाला 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. जर श्रीसुक्त म्हणायला तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 108 वेळा महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. तुमच्याकडे तुम्हाला जो येत असेल तो, किंवा ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. हे देखील खूप चांगलं असतं बरं का मार्गशीर्ष महिन्यात करणं. या महिन्यात तुम्हाला महिनाभर तुमचं मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ ठेवायचा आहे. तुम्हाला सकाळी दरवाजा स्वच्छ पुसून त्यानंतर तुमचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे. बाहेर रांगोळी वगैरे काढायची, सगळं स्वच्छ करून मग रांगोळी काढायची. त्यानंतर उंबरठा पुसून त्यावर तुम्हाला गोमूत्र आणि हळद एकत्र करून त्याचं लेपन तुम्हाला उंबरठ्यावर द्यायचे. त्यानंतर त्यावर स्वस्तिक काढायचे. जमत असेल तर महिनाभर तुम्ही आंब्याचं तोरण दाराला लावलं तर अतिशय उत्तम. नाही जमलं तर तुम्ही गुरुवारी का होईना नक्की लावा. उंबरठ्यावर तुम्हाला हळद कुंकू वाहून त्याची पूजा करायची, अगरबत्ती ओवाळायची. त्यानंतर एखादं झेंडूचं फूल, तुमच्याकडे जे फूल असेल ते तुम्ही उंबरठ्यावर ठेवायचे आणि त्याची पूजा करायची. कारण माता लक्ष्मी ही नेहमी मुख्य दरवाजातनं येते, त्यामुळं तुम्हाला मुख्य दरवाजाची पूजा करायची. जमत असेल तर महिनाभर केली तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर तुम्ही गुरुवारी का होईना नक्की पूजा करा. गुरुवारी उपास सोडताना तुम्ही नैवेद्य म्हणून तुम्ही कुठल्याही भाजी, चपाती, वरण भात, तुम्ही कुठलाही स्वयंपाक करू शकता. फक्त ना तुम्ही ह्या स्वयंपाकासोबत तुम्ही खीर केली ना तर खूप चांगलं होईल, कारण माता लक्ष्मीला खीर खूप प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही खिरीचा नैवेद्य आवर्जून दाखवा. मग खीर तुम्ही कुठलीही करा, शेवयाची करा, रव्याची करा, तांदळाची करा, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मखनाची पण करू शकता. पण खिरीचा नैवेद्य आवर्जून तुम्ही गुरुवारी दाखवा. जर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी वेगळी करायची असेल, समजा ह्या गुरुवारी रव्याची केली तर पुढच्या गुरुवारी तुम्ही तांदळाची करा, त्याच्या पुढच्या गुरुवारी शेवयाची. तुम्ही प्रत्येक गुरुवारी वेगळी वेगळी पण दाखवू शकता, नाहीतर तुम्ही प्रत्येक गुरुवारी एक पण दाखवू शकता, तुमच्या इच्छेनुसार. पण खीर माता लक्ष्मीला आवर्जून दाखवा.
गुरुवारची पूजा करताना तुम्ही तुमच्या वेळेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता. जर तुम्हाला सकाळी फक्त पूजा करायची, पोथी वाचायला वेळ नसेल तर तुम्ही सकाळी फक्त पूजा करून संध्याकाळी पोथी वाचून आरती करू शकता. किंवा मग सकाळी जर तुम्हाला पूर्ण पूजा करायची असेल तरी करू शकता. मग सकाळी नैवेद्य म्हणून तुम्ही दूध दाखवू शकता, एखादं फळ दाखवू शकता, नाही काही जमलं तर नुसती साखर का होईना तुम्ही दाखवू शकता. पण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कधीही पूजा करू शकता. संध्याकाळी पूजा केली तर तुम्ही डायरेक्ट नैवेद्य दाखवला तरी चालतो. उपवासाची अजून एक गोष्ट सांगते. ज्या महिला प्रेग्नंट आहेत किंवा गर्भवती आहेत किंवा ज्यांना आत्ताच बाळ झाले, डिलिव्हरी झाली, तर ज्यांना डॉक्टरांनी सांगितले की उपवास करायचा नाही, गोळ्या चालू असतील कसल्या कसल्या, तर त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. एवढा वर्ष तुमचा गॅप पडू द्या, तुम्ही बाळाची काळजी घ्या, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आजारी असाल तर तुम्ही आधी स्वतःची काळजी घ्या, पण एवढा वर्ष उपवास नाही केला तरी चालेल. फक्त मनाने श्रद्धेने पूजा केली किंवा मनात भाव ठेवून एखादं व्रत केलं तरी चालेल. त्यामुळे उपवासालाच खूप महत्त्व आहे असं काही नाही. एवढा वर्ष एखादा वर्ष तुमचा गॅप पडला तरी चालेल. मार्गशीर्ष महिन्यात कोणाला फसवू नका, कोणाला त्रास देऊ नका, कोणाला वाईट वाटेल असं बोलू नका. आपण जर एखाद्याला फसवलं ना तर त्याचे भोग आपल्याला ह्याच जन्मात भोगायचे, त्याला पुढच्या जन्माची पण वाट बघायची गरज नाही. त्यामुळं कधीही कोणाला फसवायचं नाही, कोणाशी वाईट बोलायचं नाही, कोणाला त्रास होईल असं पण वागायचं नाही. आपण जर एखाद्याला त्रास दिला ना तर त्याच्या दुपटीनं तिपटीनं आपल्याला त्रास होत असतो. त्यामुळे कोणाला फसवू नका, कोणाशी वाईट बोलू नका, कोणाला त्रास होईल असं अजिबात वागायचं नाही. मार्गशीर्ष महिन्यात ना शक्यतो तुम्ही उसने पैसे द्यायचं टाळा, कोणाला उसने पैसे देऊ नका जिथे अजिबात गरज नाही आहे. समजा एखादी फ्रीज घ्यायचं आहे, TV घ्यायचा आहे, एखादा तुमचा हट्ट कोणाला पूर्ण करायचा आहे तर त्यासाठी तुम्ही ह्या महिन्यात पैसे देऊ नका. पण जिथे गरज आहे ना तिथे नक्की मदत करा. जसं की कोणाच्या घरी एखादी व्यक्ती आजारी असेल, तिला हॉस्पिटलाइज करायचं असेल, अशा वेळेस तिथं पैशाची गरज आहे तर तिथे तुम्ही नक्की मदत करा. एखाद्या मुलाची शाळेची फी भरायची असेल, घरची परिस्थिती नसेल तर तिथे तुम्ही अवश्य मदत करा. पण उगाचच काही कारण नाही आणि एखादे विनाकारण हट्ट पूर्ण करायचे तिथं तुम्ही पैसे द्यायचं टाळा. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी कलशावर जो तुम्ही नारळ वापरताना तो तुम्ही चारही गुरुवारी तुम्ही तोच वापरायचा. पण जर काही कारणास्तव तो नारळ खराब झाला, त्यातलं पाणी आटलं तर अशा वेळेस तुम्ही तो विसर्जन करून दुसरा घेतला तरी चालेल, पण शक्यतो तोच नारळ तुम्ही 4 गुरुवारी वापरा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर गुरुवारी मासिक धर्म आला तर त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करा, पूजा वगैरे काही करू नका. जर घरात दुसरं कोणी करणारं असेल तर त्यांच्याकडनं पूजा करून घ्या आणि पोथी वाचून घ्या. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गुरुवारी केस धुवायचं टाळा आणि फरशी पुसायचं पण टाळा.
काय असतं ना, गुरुवारी जसं आपण दिवाळीला बघा आपण लक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपण कधी झाडून घेत नाही किंवा पुसून घेत नाही, तसंच आपण ह्या गुरुवारी पण पाळायचे. याचा खूप फरक पडतो. हे बघा, आपण जर गुरुवारी केस धुतले किंवा आपण घरातलं सगळं स्वच्छ केलं तर आपल्यावर दरिद्रता येते, आपल्या आर्थिक परिस्थितीवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे गुरुवारी तुम्ही केस धुवू नका आणि फरशी देखील पुसू नका. तुम्हाला फरशी पुसायची ना, तुम्ही आदल्या दिवशी स्वच्छ पुसून घ्या. गुरुवारी फक्त पूजेपुरती तेवढ्या जागेपुरतीच तुम्ही स्वच्छ करा. याच्यासाठी मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे, पण तो नंतर करणार आहे. त्यामुळे आता सध्या तुम्ही गुरुवारची पूजा करताना तुम्ही बुधवारीच तुम्ही घर स्वच्छ करून घ्या. गुरुवारी घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे, त्यामुळे तुम्ही गुरुवारी कुठलीही स्वच्छता करू नका. तर आजच्या पुरतं एवढंच. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठले नियम पाळायचे, सेवा कुठली करायची त्याविषयीची माहिती मला तुम्हाला सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.